नमस्कार, मी स्नेहांकिता आपल्या Aaswad Mejwanicha या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत करत आहे. तर आज आपण बनवणार आहोत टिफिनसाठी लागणारी सुकी मटकीची भाजी. खूप जणांच्या तक्रारी असतात की मुलं कडधान्य खात नाहीत किंवा तुमची जर भाजी केली तर तुम्ही ते व्यवस्थित शिजत नाही हे मटकी वगैरे. तर बिना पाणी घालता आपल्याला वाफेवर कशी शिजवायची आहे ते आता आपण बघणार आहोत. जर या पद्धतीने तुम्ही जर भाजी ही व्यवस्थित बनवली तर मुलं अगदी चाटून पुसून डबा खाऊन घरी परत येतील, काहीही सोडणार नाहीत. तर ती कशी बनवायची त्याच्यात आपण रेसिपी बघूया. तर मटकीची सुकी भाजी बनवण्यासाठी बघा आपण साहित्य बघतोय. इथे मी पाव किलो मटकी घेतली, म्हणजे 1 कप मटकी आपण त्याचे मोड काढून घेतलेले आहेत. इथे मी 3 कांदे मध्यम आकाराचे बारीक चिरून घेतला आहे, 1 टोमॅटो चिरून घेतलेला आहे बारीक, कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे, हळद अर्धा चमचा आहे, तिखट 1 चमचा, जिरं घेतलं इथं अर्धा चमचा, मोहरी अर्धा चमचा घेतलं आहे, हिंग घेतलं 1 पाव चमचा, मीठ 1 चमचा घेतलं आहे, कढीपत्त्याची पानं, थोडासा गूळ, गूळ ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत नसेल तर टाकू नका तुम्ही. तर इथे बघा ही जी मटकी आहे ह्याला बघा मी मोड आल्यानंतरसुद्धा ह्याच्यात पाण्यामध्ये ह्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, नाही तर त्याचा वास येतो आणि मग मुलं खात नाहीत भाज्या, ह्या मोड आलेले कंटाळतात. त्याला कारण असतं की वास वगैरे येतो मग ती घालत. आपण जर व्यवस्थित असं स्वच्छ धुवून घेतलं तर त्याला वास वगैरे येणार नाही. तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे बघा आपण पॅनमध्ये 3 चमचे छोटे तेल घेतलेलं आहे. तेल चांगलं तापू द्यायचं. तेल आपलं बघा तापलेलं आहे. त्याच्यामध्ये आता आपल्याला मोहरी, जिरं, हिंग, कांदा टाकायचा. ह्या कांद्यावर आता आपल्याला कढीपत्त्याची पाने टाकायची. आता आपण कांदा लवकर भाजावा किंवा मऊ पडावा याच्यासाठी ह्याच्यामध्ये मीठ आपण घालून घेतो. 1 चमचा मीठ घातलंय, तुम्ही तुमच्या चवीनुसार टाकू शकता. चांगला भाजून घ्यायचा गुलाबी रंगावर. आता या कांद्यामध्ये आपल्याला टोमॅटो टाकायचा आहे. त्याच्यावर थोडं झाकण ठेवून आपण ह्याला आधी टोमॅटो आणि कांद्याला भाजून घेऊया.
इथे बघा आपला कांदा टोमॅटो भाजून तयार आहे. आता याच्यामध्ये काय करायचं आहे, आपल्याला हळद टाकायची आधी या कांद्यावर. हळद टाकल्यानंतर जी मटकी आहे याच्यामध्ये टाकायची. चांगली हलवून घ्या व्यवस्थित. इथे पाहू शकता व्यवस्थित मटकी मिक्स केली. आता ह्याला थोडं एक 2-4 मिनटं ह्याला वाफवून घ्यायची आहे व्यवस्थित. 2-3 मिनिट झाले, वाफ आले बघा आपल्या भाजीला. ही भाजी आपल्याला डब्यासाठी बनवते आपण, त्याच्यामुळे पाणी न घालता आपण बनवणार आहे, सुकी भाजी करायची आहे. मला काय करायचं आता ह्यामध्ये तिखट टाकायचं आपल्याला, चटणी पावडर 1 चमचा, थोडीशी ह्याच्यात आत्ता कोथिंबीर घालूया आणि हा थोडासा गूळ. पुन्हा सांगते, गूळ ज्यांना आवडत नाही त्यांनी टाकला नाही तरी चालेल, पण गुळाने एक थोडा टाकायचा, गोड होण्यापुरता नाही पण एक चवीसाठी म्हणून गूळ टाकायचा. ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता इथे बघा काही जणांची तक्रार असते की मटकी व्यवस्थित शिजली नाही, दाताखाली तशीच लागते. तर त्यासाठी मी सांगते तुम्हाला, ही आपण काचेची लीड ठेवली तर त्यांनीसुद्धा शिजणारच आहे. पण जेव्हा घाई गडबडीचा वेळ असते, सकाळचा डब्बा आपल्याला लवकर द्यायचा असतो, तेव्हा सरळ काय करायचं, ह्याच्यावर एक झाकण ठेवायचं या पद्धतीने आणि त्याच्यावर पाणी टाकायचं. आपण आतमध्ये भाजीमध्ये पाणी टाकणार नाही आहे, वाफेवरच आपल्याला शिजवायचं आहे. असंच ठेवून द्यायचं, मध्यम आचेवर गॅस ठेवायचा आणि याला 5 मिनटं व्यवस्थित शिजू द्यायचं. वाफ आली आहे, पण ह्याला जरा काढून बघूया. हलवायचं आहे थोडं. बघायचं अशी मटकी शिजली का. अजून थोडंसं शिजायला हवं आहे, 1-2 मिनटं अजून ह्याला आपण शिजवून घेऊया. इथे बघा भाजी आपली व्यवस्थित शिजलेली आहे. आता याच्यावर आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. मस्त हलवून घ्या.
आपली भाजी तयार आहे. तर आपण ह्याला सर्व करूया. ते बघा, आपण हा टिफिन बॉक्स घेतो आहे. त्याच्यामध्ये आता आपल्याला हे आता हल्ली बघा हे दोन असे टिफिन बॉक्स आलेत जे 2 कप्प्याचे 3 कप्प्याचे आहेत. त्याने फायदा आपल्याला होतो, एक तर ते लीक प्रूफ असतात ज्याच्यामुळे सांडत नाहीत मुलांच्या बॅगमध्ये वगैरे, आणि दुसरं काहीतरी द्यायला आपल्याला मदत पण होते. इथे बघा आपण एका ह्याच्यामध्ये आत्ता जी केलेली आपली भाजी आहे ती आता आपल्याला टाकायची आहे. ह्याच्यासोबत हा जो दुसरा कप्पा आहे ह्याच्यामध्ये आपण सॅलड देणार आहोत. माझ्याकडे काकडी नाही आज, माझ्याकडे गाजर अवेलेबल आहे. तर लहान मुलं जर असतील तर त्यांना बघा हे अशा पद्धतीने जर डिझाईनवालं वगैरे असं जर आपल्याला कट करता आलं तर जास्त खायला मजा येते. आणि ते असंच जर त्यांना गाजर दिलं तर ते काय खात नाहीत, त्याच्यामुळे असं टिफिनमध्ये दिलात तर ते खाऊ शकतात. किंवा एकाच डब्याचं बघून हे जर असं जर तुम्ही चांगल्या सवयी जर लावलात मुलांना, एकाचं बघून दुसरेसुद्धा हे खाऊ शकतात, चांगलं असतं गाजर खाल्ल्याने. आता ह्याच्यासोबत आपल्याला चपाती द्यायची. आपण मी अशी फोल्ड करून टाकते जेणेकरून मुलांना थोडंसं वेगळं असल्यासारखं वाटतं. हे बघा, भाजी थंड करून घ्यायची. मी आता दाखवण्यापुरतंच तुम्हाला ह्याच्यामध्ये दाखवते, पण थंड झाल्यानंतरच ह्याला आपल्याला झाकण लावायचं आहे ह्याचं. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ही नक्की कमेंट करून सांगा. आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन नक्की दाबा जेणेकरून रेसिपी अपलोड झाल्यावर त्याचं नोटिफिकेशन सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या मोबाईलला मिळेल. तर पुन्हा भेटूया अशीच एक नवीन रेसिपी घेऊन, तोपर्यंत नमस्कार.